मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते nana patekar यांनी नुकतंच हिंदीमधील the lallantop या युट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत नानांनी आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या, तसंच त्यांच्या मोठ्या मुलाच्या मृत्यूबद्दल आणि त्यांच्या आईबद्दल देखील काही आठवणी शेअर केल्या. हे सर्व सांगताना nana patekar भावूक झाल्याचेही दिसले. तसंच काही वर्षांपूर्वी अभिनेत्री tanushree dutta हिने nana patekar यांच्यावर विनयभंगाचे आरोप केले होते. मात्र यावर अद्यापपर्यंत नानांनी बोलणं टाळलं होतं. पण आता या मुलाखतीत nana patekar हे tanushree duttaने केलेल्या आरोपांवर उघडपणे बोलताना दिसले. म्हणजेच तब्बल सहा वर्षांनंतर नानांनी लल्लनटॉपच्या मुलाखतीत पहिल्यांदाच या आरोपांवर उत्तर दिलंय. पण त्या अगोदर नाना त्यांच्या आईविषयी काय म्हणाले त्याबद्दल आपण बघूया. अभिनेते nana patekar हे त्यांच्या आईविषयी म्हणाले की आपल्या आईबद्दल काय बोलावं, तिच्यामुळेच आज अस्तित्वात आहेत. आईकडील सर्व लोक अंडरवर्ल्डमध्ये होते. माझ्या मामांचाही अंडरवर्ल्डशी संबंध होता. मी तसा होऊ नये म्हणून आई मला घेऊन गावी गेली, जेणेकरून मी अंडरवर्ल्डमध्ये जाऊ नये. यानंतर नाना पाटेकरांनी त्यांच्या मोठ्या मुलाच्या निधनाविषयी सांगितले. यात ते म्हणाले की मोठा मुलगा जन्मापासूनच आजारी होता. त्याला बरंच काही होतं. एका डोळ्याची समस्या होती, त्याला दिसत नव्हतं. मी त्याचा इतका तिरस्कार करू लागलो होतो की त्याला पाहताच मी हा विचार करायचो की लोक काय म्हणतील, नाना पाटेकरचा मुलगा कसा आहे. पण त्याला काय वाटतं, कसं वाटतं याचा विचार मी केलाच नाही. माझ्या मुलाबद्दल लोक काय विचार करतील याचाच मी नेहमी फक्त विचार केला. त्याचं दुर्वास नाव होतं. त्यानं आमच्याबरोबर अडीच वर्ष घालवलं आणि त्यानंतर त्याचं निधन झालं. पण काय करणार, आयुष्यात काही गोष्टी घडतात. अभिनेते नाना पाटेकरांनी त्यांच्या मोठ्या मुलाचं नाव अत्यंत क्रोधित ऋषी दुर्वासा यांच्या नावावरून दुर्वास असं ठेवलं होतं. पण अडीच वर्षानंतर त्या मुलाचं निधन झालं. बॉलिवूड अभिनेत्री tanushree dutta हिने nana patekar यांच्यावर विनयभंगाचे आरोप केले होते. या आरोपांबद्दल nana patekar यांना विचारण्यात आलं. त्यावर नाना म्हणाले की मला माहीत होतं की हे आरोप खोटे आहेत, त्यामुळे राग यायचा प्रश्नच नव्हता. खोट्या गोष्टींचा, आरोपांचा राग का यावा? आता तर या गोष्टी खूप जुन्या झाल्यात. ज्या गोष्टी झाल्यात त्यावर आता काय बोलणार? खरं काय आहे ते सगळ्यांनाच माहीत आहे. जे घडलंच नव्हतं त्याबद्दल मी त्यावेळी काय बोलणार होतो? अचानक कोणीतरी येतं आणि म्हणतं तुम्ही हे असं केलं, आरोप करतं, त्यावेळी मी काय उत्तर द्यायला पाहिजे होतं? मी हे केलंच नाहीये हे सांगणं अपेक्षित होतं का? असं nana patekar हे लल्लन टॉपच्या मुलाखतीत म्हणाले.